कोकणामध्ये प्रत्येकाच्या आगारात अळू हे पिकतंच आणि पावसामध्ये हे अगदी खूपच फोफावतं आणि अगदी कोकणामध्ये जे पिकतं तेच खायचं ह्या स्वभावामुळे सुद्धा अळू हे अगदी पावसामध्ये तीन ते चार वेळा नक्कीच बनवलं जातं. तर ह्या अळूच्या भाजीमध्ये वेगवेगळी व्यंजनं घालून ही भाजी बनवली जाते आणि पातळ भाजीला कोकणामध्ये अळूचं फदफद असं म्हणतात. चला तर मग आपण आजची रेसिपी पाहून घेऊया. तर सर्वसाधारण अळू जे आहे ते कसं निवडायचं हे सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे तो वि ते जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला दाखवलेला नाही आहे. तर अळूची पाने जी आहेत भाजीची ती आणून स्वच्छ धुवून आपण ती पूर्ण निथळल्यानंतर ती चिरून घेतली आहे. त्याचे देठंसुद्धा आपण व्यवस्थित सोलून बारीक चिरून घेतलेले आहेत. फोडणीसाठी आपण इथे बारीक आलं किसून घेतलं आहे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, आंबटपणासाठी इथे चिंचेचा कोळ, चवीपुरतं गूळ आणि इथे मी व्यंजन म्हणून आज शेंगदाणे आणि चण्याची डाळ घालणार आहे. तर ही रात्री मी पाण्यात भिजत ठेवली होती आणि त्यानंतर सकाळी कुकरमध्ये दोन शिट्ट्यामध्ये मी ती शिजवून घेतली आहे. तर शेंगदाणे जे ह्याच्यातले आहेत ना ते अगदी मस्त मऊ असे व्हायला हवेत. रात्री पाण्यात भिजवल्यामुळे शेंगदाणे अगदी मऊ असे शिजलेले आहेत. तर ह्याचबरोबर आता आपण अर्धी वाटी आपल्याला इथे ओलं खवलेलं खोबरं लागणार आहे आणि त्याचबरोबर एक चमचा आपण चण्याचं पीठसुद्धा वापरणार आहोत. ह्यामुळे आपल्या भाजीला दाटसरपणा येतो. आता आपल्याला बेसिक आपले घरातले जे मसाले आहेत हे लागणार आहेत. लाल तिखट, हळद, गोडा मसाला, फोडणीसाठी तेल आणि पाणी. तर सर्वात आधी ही चिरलेली जी अळूची पानं आहेत आणि देठं आपण एका मोठ्या कढईमध्ये आपण काढून घेणार आहोत. बरीच जणं आता हल्ली अगदी सहज अशी ही भाजी व्हावी म्हणून भाजी कुकरमध्ये शिजवून घेतात, पण कुकरमध्ये शिजवण्यापेक्षा तुम्ही ह्या पद्धतीने बाहेर ही भाजी शिजवून बघा, ह्याची टेस्ट जी आहे ती खूपच वाढते. तर ह्यामध्ये मी पाणी थोडंसं ॲड करून झाकण ठेवून ही वाफेवर आपण शिजवून घेणार आहोत. अजिबात ह्या भाजीला न हलवता पाच ते सात मिनटं ही आपण वाफेवर शिजवून घेतली आहे. तर तुम्ही बघाल ही जेवढी भाजी होती दुप्पट होती, तर आता निम्मी भाजी झालेली आहे. तर व्यवस्थित आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघाल अजूनही ही भाजी जी आहे ही पूर्णपणे शिजलेली नाही आहे. तर आपण एकदा ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं भाजी खाली लागायला नको म्हणून पुन्हा ह्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून अगदी ह्या भाजीचा एक घट्ट असा गोल गोळा होईपर्यंत आपल्याला ती व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. ह्या आधीसुद्धा मी तुम्हाला वाल घालून अळूच्या भाजीचा व्हिडिओ दाखवला आहे. तुम्ही त्याचप्रमाणे ह्यामध्ये मक्याचे दाणेसुद्धा व्यंजन म्हणून वापरू शकता. तर असे वेगवेगळे पदार्थ ह्या भाजीमध्ये व्यंजन म्हणून घातले जातात. तर आज मी इथे शेंगदाणा आणि चणा डाळ घातलेला आहे.
त्याचबरोबर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अळू खाण्याचे खूप सारे फायदेसुद्धा सांगितले आहेत, तर तुम्ही तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तो सुद्धा नक्कीच जाऊन पहा. आणि आजचा आपण हा जो अळूच्या भाजीचा, अळूच्या फतफद्याचा व्हिडिओ करतोय तर ह्यामध्ये मी कांदा, लसूण ह्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. त्यामुळे ही जी भाजी आहे ही खास करून लग्न समारंभामध्ये किंवा गणपतीसाठी किंवा एखाद्या पूजेसाठी, नैवेद्यासाठी जेव्हा आपण भाजी बनवतो त्या भाजीसाठी ही तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर कांदा लसूण विरहित अशी आपली ही आजचं अळूचं फदफद आहे. तर आता ह्यामध्ये तुम्ही बघाल आपली भाजी अगदी छान एकजीव अशी शिजली आहे. ह्यामध्ये आता मी बेसिक आपले घरचे मसाले घालणार आहोत. तर त्यामध्ये मी लाल तिखट, थोडासा आपण गरम मसाला, त्यानंतर हळद आणि गोडा मसाला ह्यामध्ये अतिशय उत्कृष्ट अशी चव देतो, त्यामुळे तो मस्ट असा आहे. तर आता यामध्ये आपण चवीपुरतं गूळ घातलं आहे आणि गूळ आलं की त्याचबरोबर ह्यामध्ये आंबटपणासाठी चिंचसुद्धा आलीच. तर चिंच आपण घातलेली आहे. तुम्ही चिंचेच्या ऐवजी इथे आंबाड्याचा पालासुद्धा घालू शकता, त्यानेसुद्धा भाजीला खूप छान टेस्ट येते. पण तो मला इथे सहज असा मिळाला नाही म्हणून आज मी इथे चिंचच घातली आहे. त्यानंतर आपण इथे चण्याच्या पिठामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते सुद्धा पीठ जे आहे ते घालून कालवून आपण घातलेलं आहे आणि शिजवून घेतलेले शेंगदाणे आणि चण्याची डाळ ॲड केलेली आहे. तर हे सगळं व्यवस्थित मी मिक्स केलं आणि त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, पाणी घालताना आपल्याला आता गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. खूप छान मस्त या अळूच्या भाजीचा स्वाद यायला सुरुवात झाली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. तर अर्धा वाटी जे आपण ओलं खोबरं इथे घेतलेलं आहे ते मिक्सरमधून अगदी बारीक गंधासारखं आपण वाटून घेणार आहोत. तर गरजेप्रमाणे ह्यामध्ये पाणी आपण ॲड करायचं आहे. तुम्हाला भाताबरोबर खायची आहे का पोळीबरोबर खायची आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी जे आहे ते कमी जास्त ह्यामध्ये करू शकता. तर सणासुदीला आणि पाऊस संपता संपता ही अळू जेव्हा बाजारामध्ये यायला सुरुवात होते त्यावेळेला माझ्या घरीसुद्धा वेगवेगळी व्यंजनं घालून ही भाजी नक्कीच बनवली जाते आणि त्याचबरोबर अळूवड्यासुद्धा केल्या जातात. तर अळूवड्या ज्या आहेत त्या छान कुरकुरीत आणि भरपूर सारे त्याला लेयर्स येण्यासाठी काही खास टिप्स ज्या आहेत ते त्यासुद्धा मी अळूच्या वड्यांच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. तर त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते सुद्धा तुम्ही नक्कीच जाऊन पहा. तर आपण इथे खोबऱ्याचं वाटण घालून घेतलं आहे. आता तुम्हाला भाजी थोडीशी फिकी वाटत असेल पण आता ह्याला झाकून मस्त उकळी काढून घेऊया. आहा हा, मस्त अशी आपली अळूचं हे फदफद अळूची पातळ भाजी तयार झाली आहे. खूपच छान स्वाद येतोय. यामध्ये घातलेले मसाले, वाटण अगदी एकजीव असं झालेलं आहे.
तर तुम्हीसुद्धा अळूच्या भाजीमध्ये व्यंजन म्हणून काही वेगळे कोणते पदार्थ घालत असाल तर मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. तर आपली भाजी आजची अळूची तयार झाली आहे. ही मी पोळीसोबत आम्ही सर्व करणार आहोत. तर आता ह्यावरती एक खमंग अशी फोडणी घालायची आहे. तर त्यासाठी मी इथे फोडणी पॅन छोटा आपण ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. मस्त चुरचुरीत अशी आपल्याला फोडणी आपल्या भाजीवर घालायची आहे. तर मी मोहरी घातली आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि ही फोडणी जी आहे ही आपल्याला आता आपल्या भाजीवर घालायची आहे. अगदी शेवटी आपण ह्यावरती हिंग घालून घेतला आहे आणि खमंग अशी ही फोडणी घालून झाल्यानंतर लगेच एक दोन मिनटं आपण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ह्या फोडणीचा स्वाद जो आहे तो आपल्या भाजीमध्ये मुरेल. तर तुम्ही बघाल फोडणी छान इथे मस्त भाजीमध्ये मुरलेली आहे. भाजी खाण्यासाठी अगदी तयार अशी झालेली आहे. गरम गरम वाफाळलेला भात किंवा चपाती ह्यासोबत ही अतिशय उत्कृष्ट अशी लागते. तांदळाच्या भाकरीबरोबर सुद्धा खूपच छान लागते. आजचा माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच बनवून बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअरसुद्धा करा. चला तर मग पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन पारंपरिक रेसिपीसोबत.